भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आयान मुजावर वाघे.
गाव कुठलं?
वाघे.
वासराचं नाव काय आपलं?
सुलतान.
सुलतान. आज किती वेळा गटात पळाला?
पाचव्या गटात.
पाचव्या. कुणाबरोबर होता पैरा?
फेल बरं होता, आपल्या गावचाच आहे.
काय नाव पहिलाच त्या?
फेल.
फेलबर.
सद्दाम पटेल मालक.
सर यांचा आहे का? याच्या अगोदर कधी जोडी पाहिल्या का?
नाही नाही, आता पहिल्या.
पहिल्यांदाच पाहिली. कशी पाहिली गाडी मग?
गाडी एक नंबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला समजा.
नमस्कार, बोला.
काय नाव तुमचं?
सरफराज पटेल.
गाव?
वाघेरी.
आज कोणता बैल आणला होता?
सद्दाम पटेल वाघेरचा फेल.
फेल. किती वेळ गटात पाहिली गाडी?
त्याकडे गाडी पडली.
कशी पाहिली गाडी?
मस्त पाहिजे गाडी.
नियोजन कोणी केलं होतं आजच्या मैदानात?
सद्दाम पटेल.
सद्दाम पटेल यांनी केलं होतं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, कडगुणकरांचा सुंदर देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक 11मध्ये पळाला आहे. कुणाबरोबर होता हो? कुणाबरोबर पळाला? पैरा कोण होता?
पायरा ते पायरा आता मला एवढं काय माहित आहे, पूर्वाचा तकडीची आला की नेल गेली.
चालतंय चालतंय.
मला गावच माहित नाही.
हां हां.
म्हणजे मी गाव तरी सांगितलं असतं.
ओके, चालतंय.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
स्वस्तिक.
स्वस्तिक. कुठला स्वस्तिक आहे?
हनुमाननगर नुनी.
हनुमाननगर नुनेकरांचं. आज गट पास झाला आहे. कितव्या गटात पाहिला?
आठव्या.
कुणाबरोबर होता पैरा?
बागड.
बागड बरोबर. कशी पाहिली गाडी मग?
चांगली पळली.
याच्या अगोदर कधी पाहिली का गाडी?
पळली.
कुठल्या मैदानात?
वर गेलाय पसरणीला.
कुठं?
पसरणी.
पसरणीच्या मैदानात. चालतं चालतं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विंग जाधववाडी अमडापूरकरांचा सेवा गटपास झाला बघा. गट क्रमांक 6मध्ये पाहिला ना? गट क्रमांक 6मध्ये पाहिला. कुणाबरोबर होता आज? शिरवळच्या संग्रामबरोबर पाहिला बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश फडतरे.
गणेश फडकरे. गाव?
अपशिंगे.
अपशिंगे. कोणता बैल आणला आज?
बलमा.
बलमा. 4141 बलमा आलाय बघा मित्रांनो. गटपास झालेला आहे. किती गटात पाहिला?
14.
14व्या. कुणाबरोबर होता पैरा आजचा?
चिक्या.
चिक्या बरोबर. कशी पाहिली गाडी मग? नियोजन कोण करतं बैलाचं आपल्या?
मयूर बर्गे, विशाल ड्रायव्हर अपशिंगे, विनू सासरे.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, बागड देखील गटपास झाला बघा. आज गट क्रमांक 8मध्ये पाहिला आहे. नमस्कार. काय नाव तुमचं? धीरज पवार. गाव? खेड शिवापूर. कोणता बैल आणला आज? विठ्ठल. गट पास झालाय ना? कितव्या गटात पाहिला? दुसऱ्या गटात. पैरा कोणाबरोबर होता आज? वजीर बरोबर. कशी पाहिली गाडी आज? याच्या अगोदर कधी पाहिली का गाडी आपली? आज पहिल्यांदाच पाहिली. चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
मित्रांनो, शिराकरांचा नखऱ्या देखील गटपास झालाय. कितव्यात पाहिलाय? सातव्या गटात पाहिला. कुणाबरोबर पाहिलाय काय पैरा? ह्याच्याबरोबर. ह्याचं नाव काय? सागर. कुठला आहे? वाकुर्डेकरांचा सागर गटपास झालेला आहे बघा मित्रांनो. गट क्रमांक 7मध्ये पाहिला. याच्या अगोदर कधी पाहिलेत का? पळतात कुठं फायनलला राहिलेत का अगोदर जोडी? राहिलेत ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक 6मध्ये पाहिलाय सेवा बरोबर. मित्रांनो, आनंद पहलवान रेठरे आप्पा यांचा सर्जा आणि राजा घरचा साज आहे. गटपास झालेला आहे बघा आज. गट क्रमांक 13मध्ये पाहिलेत. मित्रांनो, कुंटेकरांचा किल्लर देखील गटपास झाला आहे. 14मध्ये पाहिला आहे ना?
4 मध्ये.
गट क्रमांक 4मध्ये पाहिला. कुणाबरोबर होता?
रायबा.
रायबा. रायबा कुठला आहे?
पंधरे.
पंधरेकरांचा रायबा. रायबा आणि किल्लरची गाडी पाहिली बघा आज. मित्रांनो, रुस्तमे हिंद केसरी महिब्या गट क्रमांक 9मध्ये पाहिला आहे बघा. आणि त्याच्याबरोबर सचिन शेटगर त्यांची नवीन खरेदी उडाल पाहिला आहे. पहिलंच मैदान आणि गटपास झालेला आहे, पाहू शकता महिब्या आणि उडाल. 916 वजीर देखील गटपास झाला आहे बघा. गट क्रमांक 2मध्ये पाहिला आहे. कुणाबरोबर पाहिला? विठ्ठल. कुठला आहे विठ्ठल? खेड शिवापूरकरांच्या विठ्ठल बरोबर पाहिला बघा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश तानवडे.
गाव?
पत्तेश्वरा.
अतिशय. बैलाचं नाव काय आपलं?
बैलाचं नाव शाहीर.
कितव्या गटात पाहिला आज?
18मध्ये.
पैरा कोणाबरोबर होता?
पायरा पुण्याचा बैल.
पुण्याचा बैल आहे का? कशी पाहिली गाडी आज मग?
एक नंबर गाडी पळाली.
कडे नव्हती का मध नव्हती?
3 नंबर तासा होती गाडी.
3 नंबर तासा होती. याच्या अगोदर कधी गाडी पाहिली का शंकर आणि ह्याची?
नाही, पहिल्यांदा. नाही, पहिल्यांदाच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
नमस्कार.
काय नाव आपलं?
किशोर बंडकर, कासेगाव.
कोणता बैल आणला आहे आज?
सिंदूर आणलाय, संत समाजसेवी संतोष तुरकर आणि विटावा सुंदर.
हां, ओके. कितव्या गटात पाहिली आज गाडी?
19मध्ये पाहिला.
कुणाबरोबर पाहिला? पायरा कुणाबरोबर होता?
पायरा वाघवाडीचा संतोष मामा खमकर यांचा जपान.
जपान बरोबर होता. कशी पाहिली गाडी आज?
गाडी आज एक नंबर पळाली.
याच्या अगोदर कधी
आमचा उलट्या खांद्यावर पळाला.
हां हां हां
बैल चांगला पळाला, गाडी बी चांगलीच पळाली.
याच्या अगोदर कधी पाहिली का ही गाडी?
त्याच्या अगोदर नाही, अड्ड्यात नाही पळाली गाडी.
पहिल्यांदाच पाहिली.
वाघवाड्याला नियोजन केलं पण कॅन्सल झालं अचानक, त्यामुळे ह्यांना ह्या अड्ड्याला आणलं.
हां हां हां. आजपर्यंत किती फायनल घेतले आपण काय?
आजपर्यंत फायनल जशी बैल वासराच्या आमच्या आदतमध्ये 10 ते 15 फायनल आहेत आणि दुसऱ्यात एक बैल दुसरा झाला तेव्हा एक 4-5 फायनल केली आम्ही.
हां हां
पुन्हा बैल मुंबईला गेला बिनजोडला.
चालते चालते. म्हणजे बिनजोडला पण पळतो आपला बैल.
हो, बिनजोडला बी पळतो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, संतोष ड्रायव्हर वाघवाडीकर यांचा जपान देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक 16मध्येच पाहिला आहे.